नमस्कार मंडळी, परत एकदा हजर झाली आहे मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन. इथे मी मिरचीचे भजे बनवणार आहेत. भजे तुम्ही बऱ्याच प्रकारचे खाल्ले असतील, पण मिरचीचे भजे हे बनवल्यानंतर अजिबात कच्चे लागणार नाही, चवीला सुद्धा अगदी छान लागतील आणि लूज पडणार नाहीत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी अशा जाडसर मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतल्यात, कापडाने पुसून घेतल्या आहेत आणि अशा पद्धतीने मिरचीच्या मध्ये चीर टाकून मिरचीला चिरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पोटामध्ये एक चीर मारून अशा पद्धतीने मिरची चिरवून घ्यायची. ही मिरची अजिबात तिखट नाही आहे. अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्यासुद्धा मी व्यवस्थित अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस काय ती बघून घेऊया. एक चमचाभर तेल कढईमध्ये टाकलं. तेल थोडंसं गरम झाल्यावर त्याच्यात चिरलेल्या मिरच्या टाकायच्या, वरून चवीनुसार मीठ टाकलं आणि याला छानपैकी असं एकत्र करून घेतलं चमच्याच्या मदतीने. इथे मी मिरच्या व्यवस्थित अशा वाफवून घेणार आहे. आता हे सगळं एकत्र झालं. मिरच्या एकसारख्या करून घेतल्या आहेत मी, म्हणजे सगळ्या मिरच्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या पाहिजे. फक्त चमचाभर पाणी घालायचं, मिरची खाली लागू नये म्हणून झाकण ठेवून ला वाफवून घ्यायचं आहे. तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. एका भांड्यात मी दोन मोठे वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धा वाटी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक चमचा हळदी पावडर आणि तयार केलेलं वाटण याच्यात टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून आणि पाणी टाकून घ्यायचं आणि याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने भज्यांचं पीठ आपण तयार करतो आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आहे, त्याच्यामुळे भजे छान असे कुरकुरीत होता. हे बघा, कन्सिस्टन्सी बघू शकतात. अशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. आता इथे चिमूटभर सोडा टाकला आहे, तो सुद्धा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे बघा, एकसारखं याला सुद्धा सोडा टाकल्यावरती फिरवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. आता मिरच्या वाफवल्या गेल्यात. मिरच्या पूर्णपणे जास्त लूज वाफवायच्या नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पंच्याहत्तर टक्के आपल्याला मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत, त्याचे देठ तुटले नाही पाहिजे. अशा पद्धतीने मिरच्या वाफवल्यावरती मिरच्या अळणी लागत नाही आणि कच्च्यासुद्धा लागत नाही. आता तयार केलेलं पीठ मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. आपण मिरचीला एक चीर पोटात टाक मारली होती बघा, त्याच्यामध्ये आपल्याला हे तयार केलेलं पीठ भरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा टाकू शकतात आणि हाताने सुद्धा तेलामध्ये याला टाकू शकतात.
गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा. जर मोठा गॅस केला मिरच्या या बाहेरून झाल्यासारख्या वाटतील आणि आतून कच्च्याच राहतील, म्हणून मीडियम गॅसवरती मिरच्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खुसखुशीत आणि या कुरकुरीत होतात. हे बघा, पलटी करून एकसारख्या दोघी बाजूने याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचं. सोडा टाकल्यामुळे पीठ असं दांडरल्यासारखं होत नाही आणि खायलासुद्धा घशामध्ये असं दाटल्यासारखं होत नाही, म्हणून थोडासा इथे चिमूटभर मी सोडा वापरलेला आहे. त्याचप्रमाणे तांदळाच्या पिठामुळे या मिरच्या छान अशा कुरकुरीत होतात. आता ह्या ठिकाणी मिरच्या पूर्णपणे अशा तळून झालेल्या आहेत. याला छान काढून याचं तेल निथळून घ्यायचं आणि याला काढून घ्यायचं आहे. मी इथे टिश्यू पेपरवर काढलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपर सोक करून घेईल. अशा पद्धतीने मिरच्या तुम्ही पण करून बघा. पुन्हा भेटू एक नवीन अशी चटपटीत रेसिपी घेऊन.